नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त सगळ्यांच्याच आवडीची अशी मावा कुल्फी कशी बनवायची. फक्त घरातील तीनच साहित्यात आपण ही बनवत आहोत. तुमच्याकडे जर कुल्फी मोल्ड नसतील तर एखाद्या ग्लासमध्ये किंवा डब्यामध्ये देखील तुम्ही ही बनवू शकतात. अगदी सोपी आणि सुटसुटीत अशी कृती आहे, त्यामुळे पहिल्यांदा जरी तुम्ही ही कुल्फी बनवली तरी तुमची कुल्फी अगदी परफेक्ट तयार होणार. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. मटका कुल्फी बनवण्यासाठी इथं मी हे एक भांडं घेतलेलं आहे. भांडं घेताना ते थोडं मोठ्या साईजचं घ्यायचं, त्याचबरोबर ते पसरट असेल तर अगदी उत्तम. तर यामध्ये आपल्याला एक लिटरभर दूध ओतून घ्यायचं आहे. दूध घेताना मी ते फुल क्रीम मिल्क घेतलेलं आहे, म्हशीचं दूध घेतलेलं आहे एक लिटर. म्हशीच्या ऐवजी तुम्ही गाईचं दूध देखील वापरू शकता. आता या एक लिटर दुधामधलं एक वाटीभर दूध आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे, ते आपण नंतर वापरणार आहोत. आता हे दूध गरम करण्यासाठी आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. तर इथं दुधाला उकळी आलेली आहे. आता हे चमच्याने थोडं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, कारण यावरती जी काही मलाई किंवा साई असते ती व्यवस्थित आपल्याला दुधामध्ये संपूर्ण मिक्स करून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. आणि आता बारीक गॅसवर हे दूध असंच आपल्याला उकळत ठेवायचं आहे. आता या दुधामध्ये आपल्याला घालायचं आहे बाजारात जो तयार केशरी दूध मसाला मिळतो तो यामध्ये घालायचा आहे. याच्यामुळे काय होतं की आपल्या कुल्फीला छान असा फ्लेवर येतो. दूध मसाला वापरलाच पाहिजे असं काही नाही. जर तुमच्याकडे घरामध्ये ड्रायफ्रुट्स असतील, काजू बदाम, त्याची थोडीशी पावडर करून वापरली तरीसुद्धा चालेल, किंवा थोडेसे केशर काड्या टाकल्या तरी चालतील, थोडीशी वेलची पावडर टाकायची, किंवा दूध मसाला नाही घातला, नुसती वेलची पावडर घातली तरीसुद्धा या कुल्फीची टेस्ट छान येते. दूध मसाला घातलाय, आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि बारीक गॅसवर हे दूध आपल्याला असंच उकळत ठेवायचं आहे. दूध उकळतंय तोपर्यंत दुसरीकडे आपण शुगर कॅरमल बनवायला घेणार आहोत. शुगर कॅरमल बनवण्यासाठी इथं गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालते बरोबर एक वाटीभर साखर. एक लिटर दुधासाठी एक वाटीभर साखर हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. तुम्हाला जर थोडीशी गोड हवी असेल तर अजून थोडीशी साखर यामध्ये घातली तरी सुद्धा चालेल. आता ही साखर एकसारखी करून एखादा मिनिटभर आपल्याला ही अशीच गॅसवर ठेवायची आहे. इकडे दूधही मी मधून अधून थोडंसं ढवळून घेत आहे अशा पद्धतीनं. तर आता आपली साखर इकडं वितळायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी दोन तीन मिनिटात साखर व्यवस्थित विरघळली जाते. शुगर कॅरेमल बनवताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची, नाहीतर याला पटकन काळपटपणा येतो आणि करपट असा वास देखील येऊ शकतो. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं मी साखर विरघळून घेतलेली आहे. तर इथं बघू शकता दोन तीन मिनिटातच साखर व्यवस्थित विरघळलेली आहे आणि याचा रंगही अगदी परफेक्ट आलेला आहे. असंच आपल्याला शुगर कॅरेमल बनवायचं आहे. याच्यापेक्षा जास्त डार्क रंग आला तर त्याला करपट वास येऊ शकतो. गॅस बंद करायचा आहे आणि आता हे शुगर कॅरेमल आपल्याला या उकळत्या दुधामध्ये थोडं थोडं करून घालायचं आहे.
अशा पद्धतीनं एकदम जर शुगर कॅरमल तुम्ही घालायला जाल तर काय होतं की दूध पटकन वरती येतं, त्यामुळे ते अगदी थोडं थोडं करत अशा पद्धतीने ढवळत ढवळत आपल्याला ते यामध्ये घालायचं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं थोडं थोडं करून मी सगळं शुगर कॅरमल यामध्ये घालून घेतलेलं आहे. संपूर्ण शुगर कॅरमल यामध्ये घातल्यानंतर बघू शकता दुधाचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. व्यवस्थित ढवळून घ्यायचं. अशा पद्धतीनं दुधामध्ये संपूर्ण शुगर कॅरेमल व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. दूध असंच आपल्याला मंद आचेवर उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत दुसरीकडे आपण अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. बाजारात जे डेअरी व्हाईटनर मिळतं किंवा मिल्क पावडर मिळते ते मी वापरलेली आहे. दहावाले दोन पॅकेट आहे. अशा पद्धतीचं हे डेअरी व्हाईटनर किंवा मिल्क पावडर मार्केटमध्ये मिळते ती मी वापरलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण जे आधी ठेवलं होतं एक वाटीभर दूध ते घालून याची व्यवस्थित आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये कुठेही गुठळ्या वगैरे राहता कामा नये. चमच्याने अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि सगळ्या गुठळ्या याच्यातल्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. तर इथं ही मिल्क पावडरची स्लरी बनवून तयार आहे. आता ही स्लरी आपल्याला दुधामध्ये ओतून घ्यायची आहे. दुधामध्ये ओतत असताना ते अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं जेणेकरून याच्या गुठळ्या वगैरे होऊ नयेत. आता मिल्क पावडर घातल्यानंतर इथून पुढे हे दूध आपल्याला चांगलं आटवून घ्यायचं आहे. कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं आपल्याला हे दूध व्यवस्थित छान याला रबडीसारखं टेक्स्चर येईपर्यंत आटवायचं आहे. वीस ते पंचवीस मिनिटं हे मिश्रण चांगलं उकळल्यानंतर बघू शकता याला अगदी दाटसरपणा आलेला आहे आणि ते व्यवस्थित दाटसर अगदी रबडीसारखं असं झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे कुल्फीचं मिश्रण आपल्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर याला अजून घट्टपणा येतो. तर इथं बघू शकता संपूर्ण थंड झाल्यानंतर कुल्फीचं मिश्रण अगदी दाटसर आणि छान रबडीसारखं असं झालेलं आहे. मस्त रवाळ असं दिसत आहे. आता हे आपण कुल्फी मोल्डमध्ये भरून घेणार आहोत. तर माझ्याकडे कुल्फी मोल्ड आहेत म्हणून मी ते वापरतीये. कुल्फी मोल्ड जरी नसले तरी तुमच्याकडे उभ्या आकाराचा कुठलाही ग्लास असेल किंवा डब्बा असेल त्यामध्ये तुम्ही हे भरू शकता. आता हे सगळं मिश्रण मी कुल्फी मोल्डमध्ये व्यवस्थित अशा पद्धतीनं भरून घेणार आहे. कुल्फी मोल्ड भरून झाल्यानंतर जे काही मिश्रण उरलं होतं ते मी या दोन ग्लासमध्ये भरून घेतले. यावरती आपल्याला वरून अशा पद्धतीनं एक कागद लावून घ्यायचा आहे किंवा प्लास्टिक पेपर लावायचा जेणेकरून यावरती बर्फ जमा होऊ नये. तसेच सगळे कुल्फी मोल्ड मी अशा पद्धतीनं पॅक करून घेतलेत. आता हे कुल्फी मोल्ड आणि दोनही ग्लास फ्रीझरमध्ये आपण रात्रभर कुल्फी छान सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. कमीत कमी पाच ते सहा तास तरी आपल्याला हे फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवायचे आहेत. तर इथं कुल्फीचं मिश्रण फ्रीजरमध्ये ठेवून पाच ते सहा तास झालेत आणि मुलींना खाण्याची खूपच घाई असल्यामुळे मी हे सुरुवातीला ग्लासमधलं मिश्रण काढलेलं आहे, कारण कुल्फी मोल्डमधलं सेट होण्यासाठी थोडासा वेळ आहे.
तर या ग्लासला बघू शकता अशा पद्धतीनं बाहेरून बर्फ जमा झालेला आहे. यामध्ये आपल्याला कुल्फी स्टिक घालून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता चार कुल्फी स्टिक अशा पद्धतीनं मी घालून घेतलेले आहेत आणि आता हे आपल्याला व्यवस्थित डिमोल्ड करून घ्यायचं आहे. एक पाच सहा सेकंदासाठी हा ग्लास नॉर्मल पाण्यामध्ये जरी ठेवला तरी अगदी व्यवस्थित अशी कुल्फी डिमोल्ड होते किंवा अशा पद्धतीनं हातावर थोडंसं गोल गोल फिरवलं तरी कुल्फी व्यवस्थित डिमोल्ड होते. तर इथं आपली कुल्फी अगदी व्यवस्थित अशी डिमोल्ड झालेली आहे. आता लगेचच आपल्याला सुरीने अशा पद्धतीनं कट करून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता मस्त मलईदार अशी आपली मावा कुल्फी बनवून तयार आहे. फक्त घरातल्या तीनच साहित्यात आपण ही बनवलेली आहे. तर या पद्धतीने ही कुल्फी एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली आहे तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.